नमस्कार, Apurvaaiमध्ये मी अपूर्वा तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी मुगाच्या डाळीची खीर करणार आहे. करायला सोपी आणि पटकन होणारी ही खीर खूप पौष्टिक आहेच, शिवाय खूप चविष्टही होते. मुगाच्या डाळीने पित्त होत नाही, म्हणूनच ही तूर किंवा हरभरा डाळीचा एक उत्तम पर्याय होऊ शकते. कुणी पाहुणे आले आणि आपल्याला पटकन काहीतरी गोड पदार्थ करून खाऊ घालायचा असेल तर ही खीर जरूर करून बघा. खीर करण्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटी मुगाची डाळ साधारण एवढी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतर मी ती दोन तास अशी पाण्यात भिजत घातली होती. आता ती छान भिजलेली आहे आणि फुलून वर आलेली आहे. आपण यातलं पाणी काढून घेऊया. मी मूग डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलंय. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी दूध आणि आपण ही मुगाची डाळ घालूया. आपल्याला हे मिक्सरमधनं एकदम पातळ असंच वाटायचं आहे, त्यामुळे मी थोडंसं दूध घालून घेतेय. ह्या भिजलेल्या मुगाच्या डाळीची आपल्याला छान मौसूद पेस्ट करायची आहे. आता मी याची छान मौसूद पेस्ट करून घेतेय. दोन ते तीन मिनिटं आपण हे मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. मुगाची डाळ मिक्सरला छान वाटून घेतली आहे. आपण बघू शकतो मस्त अशी याची पेस्ट झालेली आहे, अगदी मौसूद. तर हे मी भांड्यात काढून घेते. मस्त. आता आपण दूध उकळून घेऊया. आधी मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की गॅस बारीक करायचा आहे आणि मग त्यात एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचंय. आपलं तूप मेल्ट झालं की त्यामध्ये आपण एक मूठभर मनुके घालून ते छान फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रुट्स लगेच करपतात, त्यामुळे आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे. मनुका छान फुलून येतो असा. आपले मनुके फ्राय होत आले की आपण त्यामध्ये असे छान बारीक चिरलेले बदाम घालून घेऊया. बदामही मंद आचेवरती आपल्याला मनुक्यांसोबत भाजून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स आधीच तळून घेतले आणि मग ते गोड पदार्थात घातले की मस्त लागतात, एकदम क्रंची पण लागतात आणि ते छान भाजलेले असल्यामुळे कच्चे कच्चे पण नाहीत लागत. पण जर आपल्याला असं करायचं नसेल तर आपण खीर होत आली की डायरेक्टली हे ड्रायफ्रुट्स घालू शकतो, काहीच हरकत नाही. आता त्यामध्ये मी अर्धे अर्धे केलेले काजू घालून घेतेय. हे काजू रोस्टेडच होते, त्यामुळे मी जास्त वेळ काजू भाजणार नाहीये. आता हे सगळं मी एका बाउलमध्ये काढून घेतेय. ह्याच कढईत आपण नंतर खीर करूया.
ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी गॅस बारीकच ठेवलाय. आता ह्याच कढईत आपण अर्धा लिटर दूध घालून घेऊया आणि हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे दुधाला उकळी येईपर्यंत. जर आपण ढवळलं नाही तर दूध खाली चिकटतं किंवा करपूही शकतं, त्यामुळं गॅस मध्यम आचेवर करून आपण हे छान सतत ढवळत राहूया. आपण ह्या खिरीत पाण्याचा कुठेच वापर केला नाहीये. मुगाची डाळ मिक्सरमधनं काढतानाही आपण दूधच वापरलं होतं. प्युअर दुधाचीच आपल्याला ही खीर करायची आहे. त्यावर मस्त तुपाचा असा तवंग आला आहे आणि एक छान गोल्डन कलर सुद्धा आलाय, मस्त दिसतंय. आपली जितकी मूग डाळ आहे त्याच्या चौपट आपण साधारण दूध घेतलंय. हे दूध उकळत असताना अधूनमधून हलवत राहायचंय आपल्याला. जर आपण ड्रायफ्रुट्स न तळता घेतले आणि कढईत डायरेक्ट दूध घालणार असू तर आधी दोन तीन चमचे खाली आपण पाणी घालून घेणार आहोत आणि त्यावर दूध घालायचंय, म्हणजे आपलं दूध कढईला चिटकणार नाही. आता आपण तूप घातलं होतं त्यामुळं पाणी घालायची गरज नव्हती. आपलं दूध उकळायला लागलंय, गॅस बारीक करून घेऊया आणि त्यात आपलं वाटलेलं मुगाच्या डाळीचं मिश्रण घालून घ्यायचं आणि हलवून घेऊया. मस्त गॅस बारीकच ठेवलाय आपण, हलवत राहायचंय सतत. आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घालून घेऊया आणि त्यात एक वाटी साखर घालायची. जितकी आपली मुगाची डाळ होती तितकीच साधारण साखर. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि साखरेऐवजी गूळही आपण ह्यात घालू शकतो. गुळाची चव पण छान येते, शिवाय गूळ पौष्टिकही आहे, त्यामुळे ज्यांना साखर खायची नाहीये, साखर वर्ज्य आहे, अशा लोकांनी ही खीर गुळाची करायलाही काहीच हरकत नाही, ती अजूनच पौष्टिक होईल. मस्त टेक्स्चर खूपच सुंदर आलंय. एक दहा मिनिटं आपण हे शिजवून घेऊया छान. आपण मुगाची डाळ छान बारीक वाटली होती त्यामुळे ती पटकन शिजते, जास्त शिजवायची गरज नाही. दहा मिनिटात हे शिजून जाईल. हे शिजत असतानाही ढवळत राहायचे आपल्याला, नाहीतर त्याच्या गुठळ्या तयार होतील. आपल्याला ही खीर जर अजून पातळ हवी असेल तर आपण थोडंसं दुधाचं प्रमाण वाढवू शकतो, पण त्यावेळेस मग आपल्याला साखर किंवा गुळही जास्त घालावा लागेल. पाच मिनिटं झाली की त्यामध्ये आपण एक चमचा वेलची पूड घालून घेऊया.
आणि पुन्हा एक पाच मिनिटं आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचंय. आपल्याला जर आवडत असेल तर आपण ह्यामध्ये रोज वॉटर किंवा व्हॅनिला एसेन्स किंवा केवडा वॉटरही घालू शकतो. आपल्यावर आहे आपल्याला याला कोणता फ्लेवर द्यायचा आहे. खरं वेलदोड्याची पूड सगळ्यात छान. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्यात तुम्ही अगदी पाव वाटी भिजवलेला साबुदाणाही घालू शकता, त्याची पण छान चव येईल, पण हे असंच खूप छान लागेल. दुधात मूगडाळीचं मिश्रण घातल्यानंतर साधारण दहा मिनिटात हे पूर्णपणे शिजेल. आता आपण त्यामध्ये आपले तळलेले ड्रायफ्रुट्स घालून घेऊया. थोडेसे ड्रायफ्रुट्स मी बाजूला ठेवलेत नंतर गार्निशिंगसाठी. कलर पण सुंदर आलाय. जर आपल्याला हवं असेल तर पिवळा रंग येण्यासाठी भरपूर ड्रायफ्रुट्स घातलेली खीर खूप छान असते तब्येतीसाठी, थंडीत विशेषतः.
चिमूटभर केशर घालू शकतो.
आणि आपल्याला साखरेचं टेन्शन असेल तर आपण गूळ घालू शकतो किंवा खजूर, कोणताही स्वीटनर वापरू शकतो. मी करता करता चार पाच चमचे खाल्ली आहे खीर, मस्त झाली आहे. आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त गॅस बंद करून टाकलाय मी. आता ह्यावर आपण थोडंसं साजूक तूप घालणार आहोत आणि आपले ड्रायफ्रुट्स. परफेक्ट. ही खीर जेवणामध्ये आपण खाऊ शकतो किंवा ब्रेकफास्टला खाऊ शकतो किंवा डब्यातही एकदम उत्तम आहे. तर मंडळी, कशी वाटली खीर जरूर कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.